नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Only Gk Gs या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण सामान्य ज्ञानावर आधारित 50 प्रश्न पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक 1, the great rebellion या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? याचं उत्तर आहे मित्रांनो अशोक मेहता. The great rebellion या पुस्तकाचे लेखक अशोक मेहता आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक 2, भारतामध्ये दर किती वर्षांनी पशुगणना होते? भारतामध्ये दर किती वर्षांनी पशुगणना होते? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो 5 वर्षांनी. भारतामध्ये दर 5 वर्षांनी पशुगणना होते. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो. जनगणना दर 10 वर्षांनी होते, हे सुद्धा लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो. प्रश्न क्रमांक 3, भारतीय संविधान हे भारतीय जनतेच्या इच्छेनुसार असेल असे कुणी म्हटले? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो महात्मा गांधी. भारतीय संविधान हे भारतीय जनतेच्या इच्छेनुसार असेल असे महात्मा गांधी यांनी म्हटले होते. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो. प्रश्न क्रमांक 4, भारतातील सर्वात मोठे कंटेनर वाहतूक बंदर कोणते? भारतातील सर्वात मोठे कंटेनर वाहतूक बंदर कोणते? याचं उत्तर आहे JNPT. JNPT Jawaharlal Nehru port, यालाच न्हावा शेवा बंदर सुद्धा म्हणतात. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. कर्नाटक राज्यातील गिरसप्पा धबधबा कोणत्या नदीवर आहे? याचं उत्तर आहे शरावती. कर्नाटक राज्यातील गिरसप्पा धबधबा शरावती नदीवर आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. रक्तातील तांबड्या पेशीचा नाश होणे हे कोणत्या आजाराचे लक्षण आहे? रक्तातील तांबड्या पेशींचा नाश होणे हे कोणत्या आजाराचे लक्षण आहे? याचं उत्तर आहे मलेरिया. रक्तातील तांबड्या पेशींचा नाश होणे हे मलेरिया रोगाचे लक्षण आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे. प्रश्न क्रमांक 7, पहिला राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार मिळवणारे खेळाडू कोणते होते? याचं उत्तर आहे विश्वनाथ आनंद. हे बुद्धिबळ खेळ खेळतात. तर पहिला राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार विश्वनाथ आनंद यांना मिळालेला आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो.
प्रश्न क्रमांक 8, सुप्रसिद्ध लिंगराज मंदिर कोणत्या शहरात आहे? याचं उत्तर आहे भुवनेश्वर या शहरात सुप्रसिद्ध लिंगराज मंदिर आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो, भुवनेश्वर हे शहर ओडिसा राज्याची राजधानी आहे, हे सुद्धा लक्षात असू द्या. प्रश्न क्रमांक 9, महाराष्ट्रातील पहिली राजकीय संघटना कोणती? याचं उत्तर आहे बॉम्बे असोसिएशन. बॉम्बे असोसिएशन हे महाराष्ट्रातील पहिली राजकीय संघटना आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे. प्रश्न क्रमांक 10, सूर्यास्तानंतर ही काही काळ क्षितिजावर सूर्योदय दिसते, यास प्रकाशातील वातावरणातील कारणीभूत असते. याचं उत्तर आहे अपवर्तन. अपवर्तन. प्रश्न क्रमांक 11, दुधाची शुद्धता कशाने मोजली जाते? याचं उत्तर आहे लॅक्टोमीटरने दुधाची शुद्धता मोजली जाते. लॅक्टोमीटर या यंत्राने दुधाची शुद्धता मोजली जाते. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो, बहुतेक वेळा हा प्रश्न विज्ञानामध्ये सरळ सेवा भरतीत आलेला आहे, पोलीस भरतीत सुद्धा आलेला आहे, त्यामुळे हा प्रश्न कंठस्थ करून ठेवा. प्रश्न क्रमांक 12, संसदेच्या संयुक्त अधिवेशनाची तरतूद भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमात केली आहे? याचं उत्तर आहे कलम 108 मध्ये. संसदेच्या संयुक्त अधिवेशनाची तरतूद भारतीय राज्यघटनेच्या कलम 108 मध्ये केली आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. पुसदच्या जंगल सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, बापूजी अणे यांनी पुसदच्या जंगल सत्याग्रहाचे नेतृत्व केलेले आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो. आता आपण पाहणार आहोत प्रश्न क्रमांक 14, कोणत्या दोन ग्रहांना एकही उपग्रह नाही? त्याचं उत्तर आहे बुध आणि शुक्र या दोन ग्रहांना एकही उपग्रह नाही. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो, कोणत्या दोन ग्रहांना उपग्रह नाही, एकही उपग्रह नाही. बुध आणि शुक्र यांना या दोन ग्रहांना एकही उपग्रह नाही. अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे, याला कंठस्थ करून ठेवा विद्यार्थी मित्रांनो. प्रश्न क्रमांक 15, वातावरणात ऑक्सिजनचे प्रमाण किती टक्के असते? याचं उत्तर आहे 20.94% ऑक्सिजनाचे प्रमाण वातावरणात असते. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो, वातावरणात ऑक्सिजनचे प्रमाण 20.94% आहे.
आता आपण पाहणार आहोत प्रश्न क्रमांक 16. 2000 रुपयाच्या मूल्याच्या नोटेवर कोणते चित्र आहे? याचं उत्तर आहे मंगळयान. 2000 रुपयाच्या मूल्याच्या नोटेवर मंगळयानचे चित्र आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो. प्रश्न क्रमांक 17. कोणत्या जीवनसत्वाला सूर्यप्रकाशी जीवनसत्व असे म्हणतात? याचं उत्तर आहे व्हिटॅमिन डी. व्हिटॅमिन डी ला सूर्यप्रकाशी जीवनसत्व असे म्हटले जाते. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो. प्रश्न क्रमांक 16. सुशिक्षित बेरोजगारीला लाच पांढरी पेशी बेरोजगारी असेही म्हणतात. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो. प्रश्न क्रमांक 19. जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीचे पदसिद्ध सचिव कोण असतो? डेप्युटी सीईओ म्हणजे उपमुख्य कार्यकारी अधिकारी. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीचे पदसिद्ध सचिव हे उपमुख्य कार्यकारी असतात. महाराष्ट्राचे भारताच्या एकूण लोकसंख्येशी असलेले प्रमाण किती टक्के आहे? 9.28. 2011च्या जनगणनेनुसार हे टक्केवारी आहे. विद्यार्थी मित्रांनो, लक्षात असू द्या, महाराष्ट्राचे भारताच्या एकूण लोकसंख्येशी असलेले प्रमाण 9.28% आहे. लक्षात असू द्या. आगामी होणाऱ्या सरळ सेवे भरतीसाठी जनगणनेवर आधारित प्रश्न विचारले जाऊ शकते. नवीन जनगणना हे 2026 पासून सुरू होणार आहे. लक्षात असू द्या, हे सुद्धा माहिती असू द्या लक्षात विद्यार्थी मित्रांनो. प्रश्न क्रमांक 21. आनंदवन हे कुष्ठरोग्यांसाठी काम करणारी संस्था कोणत्या जिल्ह्यात आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो चंद्रपूर. आनंदवन हे कुष्ठरोग्यांसाठी काम करणारी संस्था चंद्रपूर या जिल्ह्यात आहे. प्रश्न क्रमांक 22. रिझर्व्ह बँकेची स्थापना कोणत्या समितीच्या शिफारशीनुसार करण्यात आली? याचं उत्तर आहे यंग हिल्टन समितीच्या शिफारसीनुसार रिझर्व्ह बँकेची स्थापना करण्यात आली. विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे, लक्षात असू द्या. प्रश्न क्रमांक 23. भारतीय पोलीस प्रशिक्षण केंद्र कोणत्या राज्यात आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो तेलंगणा. भारतीय पोलीस प्रशिक्षण केंद्र तेलंगणा राज्यात आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो. पोलीस भरतीमध्ये हा प्रश्न विचारण्यात जाण्याची शक्यता आहे, त्यामुळे लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो. आता आपण पाहणार आहोत प्रश्न क्रमांक 24. दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना कोणत्या रंगाची शिधापत्रिका दिली जाते? याचं उत्तर आहे पिवळ्या रंगाची शिधापत्रिका दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना दिली जाते.
प्रश्न क्रमांक 25, भारताचा सर्वोच्च लष्करी पुरस्कार कोणता आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, परमवीर चक्र हा भारताचा सर्वोच्च लष्करी पुरस्कार आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे. प्रश्न क्रमांक 26, उस्ताद बिस्मिल्ला खां कोणत्या वाद्याशी संबंधित आहे? याचं उत्तर आहे उस्ताद बिस्मिल्ला खां हे शहनाई या वाद्याशी संबंधित आहे विद्यार्थी मित्रांनो. प्रश्न क्रमांक 27, ओरस बुद्रुक हे कोणत्या जिल्ह्याचे प्रमुख ठिकाण आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, सिंधुदुर्ग. ओरस बुद्रुक हे सिंधुदुर्ग या जिल्ह्याचे प्रमुख ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक 28, कोणत्या झाडाला फ्लेम ट्री म्हणतात? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, गुलमोहर. गुलमोहर या झाडाला फ्लेम ट्री म्हणून ओळखले जाते. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो. प्रश्न क्रमांक 29, हिऱ्याच्या खाणीसाठी प्रसिद्ध असलेले पन्ना हे शहर कोणत्या राज्यात आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, मध्य प्रदेश. मध्य प्रदेश या राज्यात पन्ना हे शहर आहे. हिऱ्याच्या खाणीशी संबंधित पन्ना हे शहर मध्य प्रदेश या राज्यात आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे. 30, ऑलिम्पिक खेळाची देवता कुणाला समजले जाते? याचं उत्तर आहे ज्यूस यांना ऑलिम्पिक खेळाचे देवता समजले जाते. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो. प्रश्न क्रमांक 31, मराठीतील पहिले दैनिक वर्तमानपत्र कोणते? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, ज्ञानप्रकाश हे मराठीतील पहिले दैनिक वर्तमानपत्र आहे. लक्षात असू द्या. प्रश्न क्रमांक 32, पुस्तकांचे गाव म्हणून ओळखले जाणारे भिलार हे कोणत्या जिल्ह्यात आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, सातारा या जिल्ह्यात भिलार हे गाव आहे. लक्षात असू द्या, पुस्तकाचे गाव भिलार हे सातारा जिल्ह्यात आहे. प्रश्न क्रमांक 33, रक्ताच्या कर्करोगास काय म्हटले जाते? ल्युकेमिया. रक्ताच्या कर्करोगास ल्युकेमिया म्हटले जाते. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो, विज्ञानाशी निगडीत अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे आणि हे आगामी येणाऱ्या सरळ सेवे भरतीमध्ये विचारले जाण्याची शक्यता आहे. प्रश्न क्रमांक 34, पांढरे सोने पिकवणारा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्याला ओळखले जाते? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, यवतमाळ. यवतमाळ या जिल्ह्याला पांढरे सोने पिकवणारा जिल्हा म्हणून ओळखले जाते. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे. 35, आधुनिक भगीरथ म्हणून कोणाला ओळखले जाते? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, कर्मवीर भाऊराव पाटील यांना आधुनिक भगीरथ म्हणून ओळखले जाते. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो. महाराष्ट्र राज्याच्या पोलीस ध्वजावर पंचकोनी ताऱ्यांचे चिन्ह आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो. प्रश्न क्रमांक 37, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चवदार तळ्याचा सत्याग्रह कोणत्या दिवशी केला? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, 20 मार्च 1927 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चवदार तळ्याचा सत्याग्रह केला आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो. प्रश्न क्रमांक 38, प्रल्हाद केशव अत्रे यांना कोणत्या टोपण नावाने ओळखले जाते? केशव कुमार. 39, कोसबाडच्या टेकडीवरून हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? याचं उत्तर आहे अनुताई वाघ यांनी कोसबाडच्या टेकडीवरून हा ग्रंथ लिहिला आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे. प्रश्न क्रमांक 40, महाराष्ट्रातील कोणते दोन जिल्हे द्राक्ष उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे? नाशिक, सांगली. नाशिक आणि सांगली हे दोन जिल्हे द्राक्ष उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक 41, सरपंच समितीचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, पंचायत समितीचे उपसभापती हे सरपंच समितीचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. प्रश्न क्रमांक 42, भारतात एकूण किती उच्च न्यायालये आहेत? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो 25. भारतात एकूण 25 उच्च न्यायालय आहेत. प्रश्न क्रमांक 43, अमोनियम क्लोराईड म्हणजे काय? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, नवसागर म्हणजेच अमोनियम क्लोराईड होय. लक्षात असू द्या. प्रश्न क्रमांक 44, पेसमेकर हे कोणत्या अवयवाचा विकार असलेल्या रुग्णासाठी वापरले जाते? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो हृदय. पेसमेकर हे हृदय या अवयवाचा विकार असलेल्या रुग्णासाठी वापरले जाते. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो. क्रमांक 45, USB चे विस्तारित रूप काय आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, युनिव्हर्सल सिरियल बस हे USB चे विस्तारित रूप आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो. प्रश्न क्रमांक 46, बटरफ्लाय ही संज्ञा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो स्विमिंग. स्विमिंग या खेळाशी बटरफ्लाय ही संज्ञा संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 47, भारतीय राज्यघटनेच्या कितव्या भागात मार्गदर्शक तत्वाची तरतूद करण्यात आली आहे? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो 4, भाग 4. भारतीय राज्यघटनेचा चौथ्या भागात मार्गदर्शक तत्वांची तरतूद करण्यात आली आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे. प्रश्न क्रमांक 48, सध्या भारतात सध्या भारतात एकूण किती रामसर स्थळे आहेत? याचं उत्तर आहे 49. सध्या भारतात एकूण 49 रामसर स्थळे आहे. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे. प्रश्न क्रमांक 49, कोणत्या ग्रहाला पृथ्वीची बहीण असे म्हणतात? याचं उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो शुक्र. शुक्र या ग्रहाला पृथ्वीची बहीण म्हणतात. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे. प्रश्न क्रमांक 50, राज्य राखीव पोलीस दल SRPF ची स्थापना कधी झाली? 1948 या साली SRPF ची स्थापना झाली. लक्षात असू द्या विद्यार्थी मित्रांनो. तर विद्यार्थी मित्रांनो, ही होती सामान्य ज्ञानावर आधारित एकूण 50 प्रश्न. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही Only Gk Gs या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर Only Gk Gs या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्व विद्यार्थी मित्रांच्या मनापासून धन्यवाद.